नमस्कार, मी Swati Waghmode, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मला सतत हे मेसेज येतात किंवा कमेंट येतात, म्हणजे आत्तापर्यंत सर्वात जास्त कमेंट याच टॉपिकवर आले की आमचं बाळ खात नाही, आमचं बाळ खात नाही. असे खूप सारे कमेंट्स आल्यानंतर आणि कमेंट्स आल्यानंतर जेव्हा मी त्या पालकांसोबत बोलते तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की सगळ्यात जास्त चुका तर पालकच करतात. सगळ्यात जास्त चुका ह्या पालकांच्याच असतात. बाळ खात नाही यामागे पालकही काही चुका करतात आणि त्या कोणत्या याच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल, कारण बऱ्याच चुका ह्या आपण बाळ सहा महिन्याचं झाल्यापासून त्यात ते एक वर्ष होईपर्यंत आपण करत आलेलो असतो आणि आपल्याला त्या आत्ता समजतात. पण जर तुमचं बाळ हे सहा महिन्याच्या आतील असेल तर आता तुम्ही सहा महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला जेवण देणार असाल आणि तुम्ही कोणत्या चुका करू नये हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल आणि आधीपासूनच तुम्ही त्या चुका करणार नाहीत आणि तुमचं बाळ हे व्यवस्थित खाईल. कारण नंतर केलेल्या चुका सुधारणं थोडं मुश्किल आहे, पण सुरुवातीपासूनच जर तुम्ही चुका केल्या नाहीत तर जास्त सोयीचं असेल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पहिली चूक, जबरदस्ती जेवण देणे. बरेच पालक बरेच पालक हे मुलांना जे जबरदस्ती जेवण भरवतात, म्हणजेच की बाळाला मांडीवर घेणे आणि एक एक चमचा त्याच्या तो तोंडामध्ये घास भरवत राहणे किंवा बाळाला झोपवणे आणि त्यानंतर एक एक चमचा त्याच्या तोंडामध्ये भरवत राहणे. ही पद्धत अतिशय हानिकारक आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक तर बाळाला शारीरिक दुखापत होऊ शकते, जसं की बाळाला उचकी लागणे, ठसका येणे किंवा ॲसिडिटी होणे किंवा बाळाला जेवण खाऊन झाल्यानंतर उलटी होणे, त्याचं पोट दुखणे, अशा पद्धतीच्या गोष्टी या प्रोसेसमुळे होऊ शकतात. त्यासोबतच मानसिकही बाळाला काही त्रास होऊ शकतो, म्हणजेच की बाळाला एक अन्नाबद्दल एक निगेटिव्हिटी तयार होते आणि काय होतं त्यामुळे मुलं जेवत नाहीत किंवा त्या अन्नाबद्दल त्यांना कुतूहल वाटत नाही, त्यांना एक आवड तयार होत नाही आणि मुलं ही व्यवस्थित खात नाही. तुम्ही फॉर एक्झाम्पल जर तुम्ही आता इतके मोठे झालात आणि जर तुम्हाला एखादी व्यक्ती म्हणजे तुमच्या घरातली कोणतीही व्यक्ती जर तुम्हाला दिवसभराचा पूर्ण आहार स्वतःच्या हाताने भरवायला चालू केली म्हणजे तुम्ही खात नाही आहात, तुम्हाला कोणीतरी दुसरी व्यक्ती प्रत्येक पदार्थ भरवते, त्यांच्या आवडीचा पदार्थ त्यांच्या पद्धतीने त्यांच्या वेळेने जर भरवते तर तुम्हाला चालेल का? नाही चालेल. आपण इतके मोठे झाल्यानंतर पण अशा पद्धतीचं जेवण नाही खाऊ शकत की जर आपल्याला दुसरं कोणीतरी भरवते त्याच्या आवडीचा त्याचा पदार्थ नाही खाऊ शकत आपण. मग बाळ तर किती लहान आहे, जर तुम्ही त्याला त्याच्या न आवडीचा पदार्थ त्याला जबरदस्ती भरवायला लागलात तर बाळाच्या मनात एक निगेटिव्हिटी तयार होते आणि बाळाला त्या अन्नाबद्दल कधीही कुतूहल वाटत नाही. त्यामुळे तो पदार्थ बाळ कधीही खात नाही. तोच कशाला, बाकी पदार्थही मुलं खात नाहीत. म्हणून जर तुम्ही बाळाला जबरदस्ती जेवण देत आहात तर आजच ते बंद करा, कारण ते तुमच्यासाठी चांगलं असेल, बाळासाठी चांगलं असेल. कारण काय होतं, पालकांना असं वाटतं की मी माझ्या बाळाला भरवलं म्हणजे साधारण जर दिवसभराचा एक आहार त्याने खाल्ला व्यवस्थित, दुसरा खाल्ला, पण तिसरी वेळ जर आली की बाळ खातच नाही तर त्यावेळी मुलं पा पालक काय करतात की चमच्याने त्याला एक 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 पदार्थ भरवत राहतात. बाळाची इच्छा नसते, बाळाची इच्छा नसते आणि मग पालक फक्त स्वतःच्या स्वतःसाठी ते पदार्थ त्याला देत असतात आणि हे खूप जास्त हानिकारक आहे. त्यामुळे बाळाला हे लक्षात येतं की ही गोष्ट माझ्यासाठी नाही, त्यांच्यासाठी चालू आहे. ही गोष्ट बाळाला स्वतःसाठी हवी आहे की त्याच्या शरीराला भूक लागली आहे, त्याला अन्न खाण्याची गरज आहे, हे त्याला कधीही लक्षात येत नाही किंवा हा पदार्थ किती चांगला आहे हेही त्याच्या लक्षात येत नाही. त्यांना फक्त ते काम होतं की हां, या व्यक्तीसाठी मला ते खायचं आहे म्हणून ते कदाचित खातात किंवा खातच नाही. तोंड बंद करून घेणे, तोंडातच घास ठेवणे किंवा थुंकणे अशा पद्धतीच्या गोष्टी मुलं करतात. हे का? कारण आई वडील त्यांना जबरदस्ती आहार भरवतात. म्हणून ती गोष्ट आजच बंद करा. एखादा पदार्थ एखाद्या वेळी मुलाने नाही खाल्ला, नको खाऊ देत, थोड्या वेळानंतर पुन्हा तो पदार्थ देण्याचा प्रयत्न करा. पुन्हा त्याने नाही खाल्ला तर तिसऱ्या वेळी पुन्हा देण्याचा प्रयत्न करा, पण त्या बदल्यात दुसरी कोणतीही गोष्ट अशी देऊ नका जेणेकरून बाळाचं पोट त्या गोष्टीने भरेल. म्हणजे जर जर तुमचं बाळ खात नाही आहे आणि त्यावेळी तुम्ही चॉकलेट दिलं, कुरकुरे दिलं तर बाळाचं पोट त्या गोष्टीने भरणार आहे, बाळ तो पदार्थ कधीच खाणार नाही. म्हणून बाळाला पर्याय देऊ नका. जर एखादा पदार्थ बाळ खात नाही आहे तर थोड्या वेळानंतर पुन्हा तो पदार्थ बाळाला द्या, पण जबरदस्ती करू नका. पुन्हा देत राहायचं, पुन्हा खाणार नाही, आज खाणार नाही, उद्या खाणार नाही, पुन्हा आठ दिवसानंतर पुन्हा ट्राय करा किंवा तोच पदार्थ दुसऱ्या पद्धतीने बनवा, त्यानंतर द्या. जसं की जर तुमचं बाळ अंड उकडलेलं अंड खात नाही, म्हणजे माझा मुलगा उकडलेलं अंड खात नाही, तर मी त्याला ट्राय करते देण्याचं, तो खात नाही, मग मी ऑमलेट बनवून देते किंवा अजून वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवून देते जेणेकरून अंड त्याच्या शरीरात जावं आणि त्याने ते आवडीने खावं.
ते मी पॅनकेक बनवते मी पॅनकेक बनवते त्याच्यामध्ये अंडं असतं आणि तो ते खातो, किंवा ऑमलेट बनवते तोही ते खातो, ऑमलेट रोल बनवून देते तोही ते खातो. सो उकडलेलं अंडं खात नाही ठीक आहे, बट बाकी पदार्थातून तरी अंडं त्याला जातं आहे आणि प्रोटीन भेटतं आहे, सो ते पुरेसं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे की जबरदस्ती आहार न देता वेगळ्या पद्धतीने आहार देण्याचा प्रयत्न करायचा. दुसरी गोष्ट, माझं बाळ खात नाही हे वाक्य बाळाच्या समोर किंवा बाळाच्या आजूबाजूला सतत बोलत राहा. काय होतं, हे वाक्य आहे ना की माझं बाळ खात नाही, माझं बाळ खातच नाही, हे वाक्य खूप भयानक आहे. आणि काय होतं, हे वाक्य जर तुम्ही तुमच्या बाळाच्या समोर आजूबाजूला सतत बोलत राहिलात ते एक निगेटिव्हिटी तयार होते. बाळालाही हे लक्षात येतं, म्हणजे या वाक्याचा अर्थ बाळाला माहीत नाही, ते त्याला समजत नाही, पण त्या पाठच्या भावना बाळाला समजतात. बरेच पालक काय करतात, बाळाला सतत बोलत राहतात, हे तू खातच नाहीस, तू खातच नाही, का खात नाहीस, खायला पाहिजेस, असं करतोस तसं करतोस, हे चुकीचं आहे. किंवा त्याच्यासमोर इतरांना सांगत राहतात की माझं बाळ खात नाही, माझं बाळ खातच नाही. ही एक निगेटिव्हिटी आहे आणि ती जर तुम्ही तुमच्या बाळाच्या आजूबाजूला सतत बोलत राहिलात, सतत त्याच पद्धतीने वागत राहिलात तर तुमच्या बाळाला अन्नासोबत कनेक्शन कधीच नाही तयार होणार, कारण ती एक निगेटिव्हिटी तयार होते आणि त्याच झोनमध्ये मुलं राहतात. म्हणून प्रत्येक वेळी एखादा पदार्थ नाही खात बाळ, ठीक आहे, नाही आवडत आहे त्याला, पण तरीही त्या पदार्थाचा तारीफ करायची, तारीफ ॲज इन बाळाचं कौतुक, सॉरी त्या पदार्थाचं कौतुक करायचं की वाव, हा पदार्थ किती छान आहे, तुला हा पदार्थ किती आवडतो, तू आपण आठवतो आपण हे लास्ट टाईम खाल्लं होतं, किती छान होतं ना, किती मस्त लागलं होतं. ते जेव्हा तुम्ही त्याला त्याच्या मनात हे कुतूहल तयार कराल त्या पदार्थाबद्दल तर ते आवडीने खाईल. भले तो ते नाही खात आहे, तो कोणताच पदार्थ खात नाही आहे, पण जर तुम्ही असं सतत त्याला बोलत राहिलात की वाव किती छान आहे, तुला किती आवडतं, किती छान दिसतंय, कदाचित तुम्ही त्याला बनवताना त्याच्या तुमच्या त्याच्यासमोर तुम्ही तो पदार्थ बनवा, त्याला दाखवा, त्यालाही मदतीला घ्या, असं जर तुम्ही करताय तर ते सगळं बघून ते पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट केल्यानंतर बाळाला तो पदार्थ खाण्याची इच्छा होते आणि मुलं हमखास तो पदार्थ खाणार. आणि हे मी माझ्या मुलासोबत केलेलं आहे. बरेच पदार्थ तोही म्हणजे बरेच सारे पदार्थ त्यालाही आवडत नाहीत, पण ते पदार्थ त्याला बनवताना दाखवणे किंवा तो पदार्थ त्याच्यासमोर आणून त्या पदार्थाचं कौतुक करणे, स्वतः खाणे, त्याला खायला देणे किंवा त्याला हे सांगणे की आपण पदार्थ याआधी खाल्ला आहे, खूप छान लागला होता, तूही खाल्ला होतास किंवा अजून काही अशा पद्धतीचं वेगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर मुल तर तुमची मुलं तो पदार्थ नक्की खातील. पुढची गोष्ट, बाळाला स्वतःच्या हाताने खायला न देणे. बरेच पालक हे मुलांना स्वतःच्या हाताने खायला देत नाहीत, ते त्यांना स्वतः भरवतात आणि हेही खूप चुकीचं आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना स्वतःच्या हाताने खायला देता तेव्हा काय होतं, पालकांचा एक दृष्टिकोन असतो की जर मी माझ्या बाळाला हाताने खायला दिलं, एकतर त्याच्या घशात अटकेल, दुसरी गोष्ट की तो सगळीकडे पसरेल, तो लादी खराब करेल, चेअर खराब करेल, टेबल खराब करेल, त्याचे कपडे खराब करेल, चेहरा खराब करेल, सगळं काही खराब करेल. मान्य आहे, तुम्हाला थोडंसं काम वाढेल, पण दुसरी गोष्ट होईल त्यातून चांगली, ती म्हणजे बाळाला ते अन्न जे तुम्ही त्याला दिलंय त्याच्यासोबत खेळण्याचा आनंद मिळेल आणि त्या खेळण्यातून बाळ तो पदार्थ खाणार आहे. जसं की जर तुम्ही त्याला शिरा दिला तो त्याच्यासोबत खेळेल आणि एक दोन घास तरी त्याच्या पोटात घालेल, तर ते चांगलं आहे ना. मुलं स्वतःच्या हाताने खात आहेत तर ते आवडीने खातात, त्यांना तो पदार्थ आवडतो, बघून आवडतो, टेस्ट करून आवडतो, हाताने खेळल्यामुळे जास्त आवडतं ती गोष्ट करायला. म्हणून मुलांना हाताने खाऊ द्या. तुम्हाला असं वाटतंय की जर तुम्ही जमिनीवर बाळाला जेवायला देत आहात आणि त्याच्यातून बाळाच्या पोटात जेम्स जात आहेत वगैरे वगैरे, तर तुम्ही तुम बाळासाठी एक चेअर घेऊ शकता. त्या चेअरवर मस्तपैकी पदार्थ बाळाला खायला द्यायचा आणि बाळ ते खातं, तिथे खराब करेल, पण ती चेअर आपण दररोज व्यवस्थित वॉश करू शकतो. त्याच्यामुळे कोणत्याही जेम्स किंवा म्हणजे बाहेरचे किटाणू बाळाच्या पोटात जाणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीची चेअर तुम्ही विकत घ्या आणि ती त्यामध्ये बाळाला खायला द्या, तर बाळ हे खूप चांगल्या पद्धतीने खाईल. पुढची गोष्ट, बाळाला दूध देणे. म्हणजे खूप सारे पालक हे बाळ जेवलं नाही की बाळाला दूध देतात. बाळाने एखादा पदार्थ खाल्ला नाही, ठीक आहे चला आता थोडंसं दूध पाजूया आणि झोपूया. पुन्हा समजा बाळाला तुम्ही जेवण देताय, अर्ध्यातूनच बाळाने सोडून दिलं तर तुम्ही त्याला दूध देताय. जर बाळाचं बाळाला तुम्ही अशा पद्धतीने दूध देत राहिला तर बाळाचं बाळाचं पोट हे त्या दुधाने भरणार आहे आणि बाळ तुम्ही दिलेलं अन्न कधीच खाणार नाही. म्हणजे जर तुम्ही प्रत्येक दोन तासानंतर बाळाला जेवण देत असाल आणि जर मध्ये मध्ये तुम्ही त्याला दूध द्यायला लागलात, त्याचं पोट म्हणजे त्याचं पोट भरलेलं नसेल, आता तो माझं बाळ उपाशी आहे तर मग त्याला दूध देऊयात, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर बाळाचं पोट हे त्या दुधानेच भरणार आहे, तर बाळ अन्न कसं घेणार? त्यामुळे एक्स्ट्रा दूध बाळाला द्यायचं नाही. ते फॉर्म्युला मिल्क असू शकतं किंवा आईचं दूध असू शकतं किंवा गाईचं दूध, म्हशीचं दूध, कोणत्याही प्रकारचं दूध हे बाळाला जेवणाच्या वेळी नाही द्यायचं. दिवसातून एक ग्लास दूध, ते पण एक वर्षाचं बाळ झाल्यानंतर एक ग्लास गाईचं दूध तुम्ही बाळाला देऊ शकता, ते पण छोटा ग्लास. पण त्या व्यतिरिक्त बाहेरचं दूध द्यायचं नाही, फक्त आईचं दूध द्यायचं.
तेही जर तुमचं बाळ सहा महिन्याच्या आत आहे तर बाळाला कंटिन्यू आईचं दूध द्यायचं. ते सहा महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला जेवण स्टार्ट करायचं. किती वेळा जेवण द्यावं, कशा पद्धतीने द्यावं यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहून घ्या तो व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी सुरुवात करायची बाळाला जेवण देण्याची. आणि आणि प्लीज तुम्ही बाळाला सतत दूध देऊ नका, कारण काय होतं की बाळाचं पोट हे दुधाने भरलं जातं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट यापाठी ही आहे की काय होतं, जे दूध पिण्यासाठी बाळाला कोणत्याही चावण्याची गरज नसते, ते एका सिपमध्ये पटापट पटापट पिऊन जातात आणि ती गोष्ट त्यांना सोपी वाटते. कारण जर आपण कोणता पदार्थ बाळाला देत आहोत तर त्याला त्यांना चावण्याची गरज असते आणि म्हणून त्यांना दूध पिणं जास्त सोपं वाटतं, कारण त्यांचं काम पूर्ण होतं. बाळाला फक्त झोपणे, खेळणे, आजकाल टी व्ही आणि मोबाईल आहे, तो मोबाईल बघणे, टी व्ही बघणे या सगळ्या गोष्टी आवडतात. जेवणे हे खूप क्वचित मुलांना आवडतं किंवा ती जर तुम्ही ती प्रक्रिया त्यांना सुरुवातीपासून एक आनंद वाटत असेल तर त्याच मुलांना ती वाटते ज्यांना ज्यांना ती सुरुवातीपासूनच हेल्दी वेने समजवली आहे की बाबा ही पण एक गोष्ट खूप छान आहे, त्याच मुलांना ते वाटतं. बऱ्याच मुलांना तर बऱ्याच मुलांना त्या सगळ्या गोष्टीमध्ये रस नसतो, म्हणून जर तुम्ही तुमच्या बाळाला दूधच देत आहात सतत तर त्यांना ती गोष्ट खूप सोपी वाटणार आहे आणि ते दूध पिणार आहेत ना की जेवणार आहेत. आणि जर तुम्ही असं करत राहिलात की प्रत्येक दोन तीन तासानंतर बाळाला दूध देत राहिलात तर बाळाला त्या दुधाची सवय होणार आणि बाळ कधीही जेवण खाणार नाही. त्यामुळे जर दूध देताय तर ते आजच बंद करा. पुढची गोष्ट, स्क्रीन टाईम. स्क्रीन टाईम ही खूप जास्त हानिकारक आहे. स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल दाखवणे, टी व्ही दाखवणे. मुलांना जेवताना कधीही टी व्ही किंवा मोबाईल दाखवू नये. सुरुवातीपासूनच पालक काय करतात, बाळाला जेवताना मोबाईल पकडायचा, एक एक घास बाळाच्या तोंडात भरत राहायचा. चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. बाळाला त्या आपण काय खातोय हे लक्षात येत नाही. जर बाळ टी व्ही बघतंय, मोबाईल बघतंय तर बाळाचं लक्ष हे फक्त त्या टी व्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये असतं आणि तुम्ही एक एक घास त्याला भरवत राहता. त्याला ते कळतही नाही की तो कोणता पदार्थ खातोय, त्याची चव कशी लागते ह्याचा आस्वादच तो घेऊ शकत नाही. म्हणून टी व्ही आणि मोबाईल हे जेवताना देऊ नका. तुम्हाला इतर वेळेस द्यायचे तर त्याची एक वेळ ठरवा, कोणत्या वेळी द्यायचे, कसे द्यायचे, तो भाग वेगळा आहे, तुम्ही वे वेगळ्या वेळी द्या, पण जेवताना देऊ नका. जेवताना मुलांना मोबाईलची, टी व्हीची जर सवय तुम्ही लावली तर ती आजच बंद करा. मुळातच तुम्ही सुरुवातीपासूनच लावू नका. ज्या सवयी तुम्ही सुरुवातीपासून लावाल त्या सवयी खूप चांगल्या असतील, त्याच कंटिन्यू राहणार आहेत. पण जर तुम्ही आधीपासूनच वाईट सवय लावताय आणि मग नंतर ती मोडणं खूप कठीण जातं. म्हणून सुरुवातीपासूनच मोबाईल हा द्यायचाच नाही. मोबाईल द्यायचा मोबाईल हा द्यावाच लागणार मोबाईल मुलो मुलांना थोडा तरी. का? कारण आत्ताचं हे युगच असं आहे की याच्यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही सगळ्या गोष्टी मुलांच्या आजूबाजूला आहेत. तर त्यातील थोडा वेळ तरी त्यांना त्या गोष्टीचा आस्वाद हा घ्यावाच लागेल किंवा आपण म्हणजे एक पालक म्हणून आपणही मोबाईलशिवाय राहू शकत नाही. बऱ्याच पालकांचं तर कामही मोबाईलवर असतं, तर त्यांच्यापासून मोबाईल दूर नाही ठेवू शकत. पण ॲटलिस्ट तुम्ही जेवताना देऊ नका, त्याची वेळ ठरवा. स्पे स्पेसिफिक दिवसातून एक तास वगैरे तेवढा देऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त देऊ नका. या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल की मोबाईलपासून किंवा टी व्हीपासून मुलांना दूर कसं ठेवावं, तर मला कमेंट करून सांगा, मग मी त्यावरही एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन जर तुमच्या जास्त कमेंट आला तर. तर म्हणून तुम्ही मुलांना कोणत्याही प्रकारचा स्क्रीन टाईम देऊ नका जेवताना स्पेशली, जेणेकरून मुलं आवडीने खातील. कारण जेव्हा मुलांचं लक्ष ह्या पदार्थाकडे असेल, समजा तुम्ही बाळासाठी एखादा पदार्थ बनवला, तो कसा दिसतो, त्याचं टेक्स्चर कसं आहे, ते कोणत्या कलरचा आहे, आणि जेव्हा तुम्ही त्याच्या तोंडात घालत आहात किंवा तो त्याच्या तोंडात घालत आहे तो पदार्थ, तर तो कसा लागतो हे त्याला अनुभव द्या. हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे आणि स्क्रीन टाईममध्ये हा अनुभव मिळत नाही. त्यांना फक्त ते काम वाटतं, ते मोबाईल चालू. बरीच मुलांना ही सवय लागते की हां तू मोबाईल दे मगच मी खाणार. बरीच मुलं ही मोबाईलवरतीच खातात, मोबाईल दिल्याशिवाय खातच नाहीत. ती सवय त्यांना झालेली असते आणि खूप भयानक सवय म्हणजे ते फक्त त्या मोबाईलसाठी खातात. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांना मोबाईल देऊन खायला देत आहात तर त्याचा काय फायदा? यामुळे फक्त बाळ जाड होणार आहे. याने बाळाला अन्नाबद्दल कनेक्शन किंवा त्या अन्नाची आवड कधीच तयार नाही होणार. तुम्हीही अशी गोष्ट करत आहात तर ती आजच बंद करा. बरेच पालक काय करतात की पालकांना असं वाटतं की बाळ जाड आहे, गोलूमोलू आहे, तर बाळ खूप छान दिसतं, खूप मस्त दिसतं, लोक तुम्हाला बघून बोलतात वाव किती छान बाळ आहे, किती छान बाळ, बस. पण याच्या व्यतिरिक्त कोणतीही चांगली गोष्ट याच्या पाठी नसते. फक्त लोक त्याला बघून चांगलं बोलतात, त्याचेच खूप चांगले फोटोज येतात, बस. पण जर बाळाला तुम्ही स्वतःच्या हाताने खायला दिलं, त्याच्या खूप पौष्टिक पदार्थ खायला दिले आणि बाळ त्याच्या आवडीने खात असेल तर त्याच्या पाठी बाळाचं वजन कमी असेल, मान्य आहे, कारण बा मुलं जेव्हा स्वतःच्या हाताने खातात तेव्हा त्यांचं वजनही कमी असतं, जास्त नसतं, कारण ते त्यांच्या त्यांना हवं तेवढंच खातात. लक्षात घ्या, बाळ जाडजूड असणं महत्त्वाचं नाही आहे, बाळ किती स्ट्रॉंग आहे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुलांना आतून स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करा. तुमचं बाळ वर्षातून किती वेळा आजारी पडतं, किती कमी आजारी पडतं हे महत्त्वाचं आहे, ना की फक्त ते गोलूमोलू आहे पण ते सतत आजारी पडते, प्रत्येक गोष्टीला घाबरते, या सगळ्याचा काहीही फायदा नाही.
जितकी जास्त मुलं खेळतात तितकी जास्त ती स्ट्रॉंग असतात. त्यामुळे मुलांना खेळू द्या, चांगले चांगले पदार्थ बाळाला खायला घाला, खायला घालायचे त्यांना त्यांच्या पद्धतीने खाऊ द्या. फक्त तुम्ही तो जास्तीत जास्त पौष्टिक पदार्थ बाळाला खायला देण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच वातावरण जे असेल तुमच्या घरातलं ते चांगलं ठेवा, हॅपी ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा, जेणेकरून तुमची मुलं आवडीने खातील. एक निगेटिव्हिटी कोण कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी तयार करू नका. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कोणता सल्ला द्यायचा असेल मला की माझी ही गोष्ट चुकीची आहे किंवा बरोबर आहे, तर तुम्ही मला कमेंट करून मला सांगू शकता. तर या सर्व होत्या चुका जे पालक करतात तुमच्या आपल्या बाळासोबत आणि यामुळे मुलं जेवत नाहीत, मुलं व्यवस्थित खात नाहीत. तुम्ही यातली कोणती चूक करत असाल तर ती आजच बंद करा, जेणेकरून तुमचं बाळ आजपासून तरी व्यवस्थित खायला लागेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि या व्हिडिओमधून जर तुम्हाला काहीही शिकायला मिळालं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा, त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हेल्दी राहा, आनंदी राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.